दादरमधल्या छत्रपती शिवाजी पार्क येथे राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रेची सभा होती. या कार्यक्रमानिमित्त इंडिया आघाडीचे अनेक नेते एकाच मंचावर आले होते. उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी, प्रियंका गांधी तसेच प्रकाश आंबेडकरही होते. तसेच आघाडीचे अनेक नेते या मंचावर उपस्थित होते. यावेळी सर्वच नेत्यांनी मोदींविरोधात नारा दिला. तसंच प्रकाश आंबेडकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली. यावेळी प्रकाश आंबेडकर म्हणाले, आपल्याला लढावं लागेल. एकत्र लढू किंवा एकटे लढू, पण लढावं लागेलच. देशभरातील परिस्थितींबाबत मी बोलत आहे. इलेक्ट्रॉल बॉन्ड आलेला आहे. प्रत्येक चॅनलवर अमित शहांचं वक्तव्य येते की इलेक्शनच्या माध्यमातून काळा पैसा आम्ही घालवला. पण मोदी आणि अमित शहांना विचारू इच्छितो की फ्युचर गेमिंग आणि हॉटेल सर्व्हिस कंपनीचा नेट प्रॉफिट 215 कोटी आहे. त्यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड 1360 कोटीचा खरेदी केला आहे. कंपनीचा प्रॉफिट 200 कोटी असताना त्यांनी बॉन्ड 1300 कोटीचा कसा खरेदी केला? आपण यांना टार्गेट करायचं की नाही? मोदींना प्रश्न विचारायचा की नाही? अमित शहानी याचंही उत्तर दिलं पाहिजे. आपण यांच्यावर ईडीची चौकशी करत होतात, पण ही चौकशी आता थांबली आहे. तसेच प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले, मोदी म्हणतात की देश त्यांचा परिवार आहे. ही गोष्ट खरी आहे की देश त्यांचा परिवार आहे, पण त्यांच्या खऱ्या कुटुंबातील एक महिला त्यांच्याबरोबर राहत नाही. हिंदू समाजात जे नातं अत्यंत गंभीर असतं ते नातं मोदींनी निभवावं आणि आपल्या पत्नीला सांभाळावं, असा खोचक सल्लाही प्रकाश आंबेडकरांनी दिला. मोदी हिंदू संस्कृतीबाबत, हिंदू प्रथेबाबत बोलतात, पण ते स्वतः या पाळत नाहीत. ही त्यांची वैयक्तिक बाब आहे, हे मान्य आहे. पण सांस्कृतिक चर्चेला RSSने सुरुवात केली, त्यामुळे त्यांच्या गोष्टी तेच पाळत नसतील तर ही आपली जबाबदारी आहे की त्यांना त्यांची जबाबदारी पाळायला सांगू.